जय जिजाऊ. केंद्र सरकारने आज अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला. समस्त महाराष्ट्रातील जनतेला, मराठी भाषिकांना अभिमान वाटावा असा आजचा हा निर्णय आहे. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा दिलेला आहे. त्यामुळे आज खऱ्या अर्थानं मराठी भाषेचा सन्मान, यथोचित सन्मान झाला असं म्हणता येईल. परंतु अनेकांना आजही हे कोडं पडलं असेल की अभिजात भाषा म्हणजे काय, काय असतं अभिजात भाषा म्हणजे. यासाठी ज्येष्ठ साहित्यिक लेखक रंगनाथ पठारे यांच्या माध्यमातून एक समिती नेमली गेली व त्या समितीने दोन हजार तेरामध्ये केंद्राकडे अहवाल सुपूर्द केला की मराठी भाषेला अभिजात भाषाचा दर्जा मिळावा. आज तो पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये पूर्वीपासूनच काही भाषा ज्याला अभिजात भाषा असा दर्जा होता, त्याच्यामध्ये संस्कृत, मल्याळम, तेलुगू, ओडिसा, कन्नड अशा प्रकारच्या भाषांचा समावेश ऑलरेडी केलेला आहे. परंतु मराठी भाषेचा समावेश आजपर्यंत झाला नव्हता. तो आज मोदी सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या पाठपुराव्यातनं आज हा पूर्णत्वास येत आहे. अभिजित भाषांचा दर्जा मिळावा यासाठी काँग्रेसच्या काळापासून प्रयत्न सुरू होते, परंतु त्या ठिकाणी जाणीवपूर्वक दर्जा मिळू नये म्हणून की काय निकष बदलले गेले, परंतु त्या निकषामध्ये सुद्धा मराठी भाषा चांगली बसली. निकष असा होता की भाषा ही प्राचीन असावी, त्याच्यामध्ये साहित्य असावं आणि ती कमीत कमी दीड ते दोन हजार जुनी असावी, वर्ष जुनी असावी. मराठी भाषा तिथेही उरून पडली. मराठी भाषा ही जवळजवळ दोन अडीच हजार वर्षापूर्वीची भाषा आहे सिद्ध झालं. अनेक पुराव्यांशी ते सिद्ध करता आलं. त्याचप्रमाणे त्यामध्ये अनेक साहित्य आहे ते सिद्ध करता आलं, प्राचीन आहे ते सिद्ध करता आलं व ह्या माध्यमातून आज मराठी भाषेला अभिजित भा अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालेला आहे. यामुळे काय होईल, भारतामध्ये जवळजवळ चारशे पन्नास विद्यापीठ आहेत. त्या विद्यापीठामधनं मराठी भाषा शिकवणे बंधनकारक राहील. त्याचे अध्यासन वर्ग, अध्यासन केंद्र महाराष्ट्रामध्ये चालू होतील, राज्यात सुरू होतील. त्यांना निधी द्यावा लागेल. यासाठी अंदाजे साधारण पाचशे कोटी रुपये दरवर्षी केंद्र सरकारकडे मिळतात व त्याचप्रमाणे तेवढाच निधी राज्य सरकारकडून सुद्धा उपलब्ध करून द्यावा लागतो. या माध्यमातून मराठी भाषेला जी ग्लानी आली होती, जपणूक करताना ज्या अडचणी येत होत्या, त्या सर्व अडचणी दूर होतील व या ठिकाणी संवर्धन करण्यासाठी, जपणूक करण्यासाठी व पुढील काळातील संशोधन करण्यासाठी या सगळ्या निधीचा, या दर्जाचा उपयोग होऊ शकतो. या माध्यमातून अनेक प्राध्यापक भारतभर विद्यापीठांमध्ये त्या ठिकाणी मराठी भाषा शिकू शकतात. अनेकांच्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. या माध्यमातून ग्रंथालयांना जे आता मरगळ आलेली आहे त्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ बारा हजार ग्रंथालयांना ऊर्जित अवस्था प्राप्त होईल. ज्या संस्था संघटना या मराठी विषयावर काम करतात अशा संघ संघटना संस्थांना भरीव मदत सुद्धा करता येऊ शकते. या माध्यमातून मराठीची जपणूक करणे, जुन्या ग्रंथांचं पुनर्लेखन करणे, या भाषांतर करणे, तिचं संवर्धन करणे, संशोधन करणे अशा प्रकारची जी कामं आहेत ती कामं खूप चांगल्या प्रकारे करता येऊ शकतात. यासाठी भरीव निधीची तरतूद तरतूद असल्यामुळं मराठी भाषा टिकवणे, वाढवणे व लोकांपर्यंत पोहोचवणे आता सहज शक्य आहे. हा दर्जा मिळावा यासाठी सातत्याने गे गेल्या अनेक वर्षापासून केंद्राच्या पातळीवरती प्रयत्न सुरू होते. महाराष्ट्रातील अनेक नामवंत साहित्यिक, पत्रकार, मान्यवर मंडळी, राजकीय काही मंडळी या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा सुरू होता व आज मनापासून आपण कौतुक केलं पाहिजे केंद्र सरकारचं, त्यांच्या माध्यमातून अभिजित भा अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. परंतु ज्यांना नावडतीचं मीठ आळणे असं म्हणतात, ज्यांना आमचं काहीच आवडत नाही असे लोक या या निर्णयाचे किती कौतुक करतील याविषयी शंका आहे. परंतु आज जो निर्णय उशिरा का होईना, जो निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे त्या निर्णयाचे एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक मराठी माणूस म्हणून मला अतिशय अभिमान वाटतो. त्या निर्णयाचे स्वागत करतो आणि महा महाराष्ट्र शासनाचे आणि केंद्र सरकारचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय जिजाऊ. मी मराठी.